दरम्यान धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर राज्यभरामध्ये उद्रेक झाला. अनेक ठिकाणी संतप्त आंदोलनं झाली. शिवसेनेनं राज्यामध्ये विविध ठिकाणी आक्रमक होत आंदोलनं केली. तसंच मराठा समाजानं देखील अनेक ठिकाणी आंदोलनं केली. आपण आता दृश्यांमध्ये पाहतो आहोत, 6 ठिकाणची दृश्य आता आपल्या स्क्रीनवरती आहेत. एक कांदिवली मुंबईमधलं, ठाणे, डोंबिवली, त्यानंतर रायगड, नाशिक आणि सोलापूर अशी 6 ठिकाणची दृश्य आपण आता स्क्रीनवर पाहतोय. अनेक ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. अनेक ठिकाणी जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेनं जवळजवळ 5 ठिकाणी आज राज्यभरामध्ये आंदोलन केलंय आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.